मी आलोय आज पण इकडच्या मळ्यात आणि आज तुकडा खुडायचा आहे, उडीद राहिलेला लावायचा आहे. आणि बघा भर पोरांनी किती खेळणे आणलंय. मग बाई दाखव काय काय आणलं ते. बाई दाखव काय काय आणलं मळ्यात तू खेळायला. बाहुली, अजून ट्रॅक्टर आणि बाहुली. पोरांनी आज लय खेळणे आणलंय खेळायला. ट्रॅक्टर आणि दादू हिचा हात धर गेटपासून. खराब फुलं फेकून द्यायची, काही चांगले काही चालले खराब होत धावण्याचे ते. बघ तिला झोपून द्या आता, त्यावर आम्ही खेळतो तुकडा.
साडी पकी वल्ली आहे.
मग आता कशाची बांधते? थोडे थोडे सुकट टाका. लई कमी कमी तुकडा पडला रे. तू एखादं पुस्तक आणायचं मग इथं बसल्या बसल्या टेबल पाठ करायची. हा? का रे? जाय गणपत बाय, थोडी काढून ये. तिकडे जा. वय बघ ते थोडी काढून ये. थोडं थोडं सगळं टाकायचं त्याच्यात. तर आम्ही सगळे मळ्यातच आलेलो आहे. तर माझा तुकडा खोडायचं काम चालू आहे. मिस्टर आणि गणपत भाऊ मारताय तिकडे पावडर आणि आजी तिकडं निंदू राहिल्या. आणि आता थोडा उडीद बाकी तो लावायचा आहे, पण जिथं रिकामी म्हणजे जागा नाही आहे ना तिथं त्या जागा व्यवस्थित करून निंदू राहिल्या. मग माझा तुकडा झाला का उडीद लावून घ्यायचा आहे कालचा राहिलेला जो बाकी तो, कारण आता मस्त काल पाऊस झाला आहे, कालच एवढा लावून झाला असता भारी उतरून पडला असता. पण मग तुकडा पण महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे मला तुकडा खुडून मग बाकीचे कामं बघायचे. आणि पोरं पण आज मळ्यात आले, आजी पण मी पण. तर चला आता आमचे आमचे कामं बरोबर चालू आहे. तर आज व्हिडिओला पण थोडं लेटच सुरुवात केली, कारण सकाळची रुटीन काय आज शेअर नाही केली मी तुमच्यासोबत. तोडता येते का बबू? येते तोडता तुला फुलं? फेकू नको, अशा हातात जमा कर. चल बाळा पुढे चल, चल पुढे पुढे. ते नाही कळ्या नाही घ्यायच्या बाळा. ए, नाही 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 कळी ती. चल पुढं घे ते मोठं फुल पाय. चल पुढं, चल पुढं घे ते मोठं फुल. हा ते झाड नाही वाढायचं बाळा. या बाय असं तू छोटा आहे अजून. या बाय असं.
आपा तिकडे पावडर मारू राहिले आपले. तुम्ही फुलं खुडी त्या किती कामं करी लागत आहे मला मदत. हां, अजून 4-5 गल्ल्या राहिल्या आपाच्या. जा खुडा, मोठे मोठे दोनच गल्ल्या राहिल्या, संपल्या मग. बाई काटा लागला बाबू तुला येतं खुडता बाई? लय हुशार माई बाई ये. कळी असेल बाळा, ती कळी नाही घ्यायची. हे डावण्याचे खराब हे नाही घ्यायचे, चांगलेच फुलं घ्या फक्त. पावडर मारलं मग ते फुलं चांगले होतील, तवर नाही व्हायचे.
तिथं जाऊ दे ना, जाऊ दे.
हां, इथं राहून देऊ नाही, तिथं पुढे घेऊ. चला पुढं खुडायचे, चला पुढं, चला चला. थांब, फेकू नको, ते फेकले का पडत खाली भात देतो. ये उचला तू ये, मी उचलणार नाही. चल, ज्याची शिक्षा त्याला.
मग ते उचल का तेवढे.
आले पडलं रे, काटा टोचला रे बाई, काटा टोचला भक्ती, तुला काटा टोचला बाई.
मध्ये आली तू. तिकडे एक पाय.
ये उचल, उचला उचला पटापटा. चला आवरा आवरा, घरी जायचं आपल्याला. थांब थांब, तुझा हात नाही पूर्ण. अवधूत फेकू नको तिच्याकडं, बादलीत फेकत जाऊ. चल बाई.
अजून नाही.
नाही लायले बाबू, फुलं आहे. नंदीत कोणचे नंदीत पाहू? ए रंगीत फुल मिळालं लय, किती छान आहे. बघू दाखव सगळ्यांना रंगीत फुल.
मामा.
हा, भक्तीला रंगीत फुल मिळालं, बापरे सुंदर आहे ना बाई. ए मॅचिंग आहे टोपीला, मॅचिंग आहे पाय टोपीला. <laughs> भक्तीच्या टोपीवर फुल मॅचिंग मिळालंय, पण भक्तीने टोपी घातलेली आहे त्याच्यामुळे ते भक्तीला लावता येणार नाही. टाक बादलीत, चल जाऊन दे. आणि चला आता पुढे दोन गल्ल्या घ्यायच्या, झालं मग खुडून. झालाय आता आमचा तुकडा खुडून. मिस्टरांच्या थोडी पावडर राहिली, ते मारू राहिले तिकडं. आणि आमचा तुकडा खुडून झालाय आता.
ते एक पडलं पाय, ते एक पडलं पाय.
आता आम्ही जातो एका ठिकाणी तुकडा गोळा करतो. पोरांनी भरपूर मदत केली मला, दोन गल्ल्याची मदत पण लई होती, त्याच्यामुळे दोन गल्ल्या का ना खुडू लागले पोरं छोटे छोटे. आणि भक्ती पा अजून फुलं गोळा करत हिंडू राहिली. चाल बाई, झाले आता. आणलं फुल पाहू. हा, तुझ्यासारखं क्यूट आहे का ते फुल छोटंसं, बघ दाखव. हा, भक्तीसारखं क्यूट फुल भक्तीला सापडले मस्त.
आता आम्ही ना घरी चाललेलो आहे बरं का बाई. घरी जायचं ना, मग तुकडा पाण्यात टाकायचा, मग तो थोडा वेळ भिजून द्यायचा, मग तो उपसायचा जाळ्यांमध्ये, त्याच्यानंतर मग त्याच्या पिशव्या भरायच्या. अजून आहेच घरी कामं. आणि जिप्सोत ना थोडंसं फांट्या त्या गोळा करायच्या आहे. चालू आहे बघ.
मी बाय बाय.
बाय बाय नाही करायचं, अजून व्हिडिओ आपला संपला नाही आहे. आता आपला व्हिडिओ चालू झालेला आहे. संपला का मग बाय बाय करायचं. आमचे व्हिडिओ बघत जा असं म्हणायचं.
आमचे हे बरं.
छान राहता का?
छंदा किती.
मी छान आहे का विचार. भक्ती छान आहे का? सगळं इथं आणून ठेवला आहे. आता तो न्यायचा घरी गाडीत. अवधूत फाळा आणतोय, त्या फाळ्यात वतून नेऊ. बाई तू दमली? बाई ग, मी नाही दमले, मी थोडी दमले.
तू पण दमली.
तू छोटी आहे ना म्हणून तू दमली. काय काय तू मोठी झाली?
मोठी दमली.
काय
मोठी झाली. Bye bye.
मोठी झाली? आले आणि मी स्वयंपाकाला लागले होते इथं. आता इथं कांद्याची भाजी टाकली आहे पातळ आणि कारलं करायचं आहे कोरडं कांदा टाकून. तर मी तयारी करून ठेवली आता त्याची. आणि कांद्याची मस्त पातळ भाजी करून राहिले. सासूबाईंना कालपासून खायची होती पण त्यांना उपवास होता, त्याच्यामुळे मग म्हटलं चला आज करू. आणि मस्त मळ्यातून आणले आज कांद्याची भाजी, बाजरीच्या भाकरी करायची आहे मस्त आणि कारल्याची कोरडी भाजी. तर आता संध्याकाळचा मी स्वयंपाक करते आणि घर एकदम शांत का वाटतंय, कारण भक्ती झोपलेली आज तिकडं मळ्यामध्ये दिवसभर झोपलीच नाही. दिवसभर तुम्ही बघितलं व्हिडिओमध्ये खेळतच होती सारखी, इकडं तिकडं पळत होती आणि तुकडा खुडू लागत होती मला. तर भक्ती पण आता झोपलेली झोळीमध्ये, तिला उठवायचं आहे कारण आता 6 वाजून गेले, 6:30 होत आले. तर भक्तीला पण उठवायचं आहे, परत मग ती संध्याकाळी झोपत नाही. आणि तर इथं कारल्याला मी मस्त कांदा परतून घेते, कारण कोरडं कारलं करायचं आहे मस्त कांदा टाकून. तर कांद्याची भाजी, कारलं आणि बाजरीच्या भाकरी असं आज करायचं आहे मला. तर भाजी शिजत आलेली आहे. आमच्या घरी पातळच भाजी आवडते कांद्याची बाजरीच्या भाकरीसोबत, त्याच्यामुळे मग पातळ भाजी करते मी. तर पोरांचा चालला इथं अभ्यास. आता माझे भाज्या झाल्या, भाकरी करते मी. भक्ती तू काय अभ्यास करणार चिरकुड्या वरून ठेवू राहिली बाई. बसायला चटई घे, बसायला दोघाला बाई. काय लिहिते तू? काय लिहिते बाई? हां, ABCD येते तुला? भाऊ कोण काढून घे, भाऊ तुला शिकवल. अजून तुला शाळेत नाही टाकलेलं त्याच्यामुळे तुला अजून नाही एवढं जमत बाई. दातुले असं ABCDचा ए लिहून दे. काढलं 1 येतं तुला? 1 हुशार आहे ग माई बाई.
दाखव. पुढे.
येईल हळूहळू, लहान आहे ती, तिला गिरवायचं शिकवलं का बरोबर येईल तिला. चल आता माझी भाकरी करू दे मला पटपट. तर इथं करतो ते मी बाजरीच्या भाकरी, काही पोळ्या केल्या कारण पोरांना बी पोळी नाही भाकर नाही चालत आणि मी पण नाही खात जास्त भाकर बाजरीची, मला पोळीच आवडती. तर आम्हाला तिघांना पोळी केली होती आणि आजी बाबाला आणि मिस्टरांना भाकरी केल्या होत्या. तर चला आता आम्ही जेवण वगैरे करतो, मुलांना जेवायला देते आणि मी इथंच व्हिडिओ एंड करते. आता मी आजचा व्हिडिओ थोडासा छोटाच बनवलेला आहे, कारण जसं ॲडजस्ट होऊन बनवते तसं बनवते मी, पण डेलीची व्हिडिओ तुम्हाला पडून राहिले. तर चला इथंच माझी व्हिडिओ एंड करते. तुम्हाला परत उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटूया सर्वांना, तोपर्यंत बाय बाय.